विनायक नगर येथील राजराजेश्वरी प्राथमिक शाळेचे स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. अध्यक्षस्थानी संस्थापक अध्यक्ष अण्णाराव कुंभार हे होते. यावेळी व्यासपीठावरून प्रमुख अतिथी म्हणून अक्षरलेखन कला केंद्राचे संचालक अभिजित भडंगे, संस्था खजिनदार ललिता कुंभार, अभियंता प्रकाश तोरवी, सेवानिवृत्त मुख्याध्यापक विजयकुमार हुले, रेवणसिद्ध रोडगीकर, सुभाष धुमशेट्टी, रत्नमाला उकरंडे, प्राचार्य रविशंकर कुंभार, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर मेहत्रे, मुख्याध्यापिका विजयलक्ष्मी कुंभार, पर्यवेक्षक गौरीशंकर आळंगे, माता पालक सदस्य शीतल पवार, नंदिनी कुंभार आदी उपस्थित होते. प्रारंभी प्रमुख अतिथींच्या हस्ते तपोरत्न व वीर तपस्वींच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन, रंगमंच पूजन व फीत कापून स्नेहसंमेलनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली कुंभार यांनी अहवाल वाचनातून शाळेच्या प्रगतीचा आलेख मांडला. संस्थापक अध्यक्ष अण्णाराव कुंभार यांनी पालकांच्या मदतीने कोणतेही कार्य सहजपणे यशस्वी होते असे करत आभार मानून कार्यक्रमाचे कौतुक केले. यावेळी विद्यार्थ्यांनी सरस्वती वंदन, मैं निकला गाडी लेके, पढो लिखोगे, संडे, आमच्या पप्पांनी गणपती आणला, मोबाईलचे दुष्परिणाम, आई, तेलुगू चित्रपटगीत, तानाजी, झुंजू मुंजू पहाट झाली, आदिवासी गीत, मनमे हे शिवा, आंबे गाण्यांवर विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्य व नाटक सादर करून पालकांची मने जिंकली. पालकांनी टाळ्या वाजवून चिमुकल्यांना प्रेरणा देत या स्नेहसंमेलनात नर्सरी ते सातवीपर्यंतच्या तीनशे चौऱ्याऐंशी विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रेयस बिराजदार यांनी केले, तर स्नेहसंमेलनाचे निवेदन सुजाता फुलारी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शीतल चमके, उज्ज्वला भांड, हनुमंत कुरे, वैशाली गुजर लोमटे, शीतल पाटील, चंद्रकांत पाटील, विश्वनाथ तंबाके, रोहित हत्तरकी, रेवणसिद्ध दसले, संगीता नरगिडे, सर्व शिक्षक शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी वृंदांनी परिश्रम घेतला.